संजनाचे बाबा, विकीचा फोन होता. विकी म्हणला मी पोलीस स्टेशनमध्ये चाललोय म्हणला प्रूफ द्यायला, संजनाविषयी कंप्लेंट करायला. पण मी त्याला सविस्तर सांगितलंय. त्याला म्हणलं हे बघ, कंप्लेंट बिम्प्लेंट काय करू नको म्हणलं. म्हणजे मी सांगतोय पण ते काय ऐकायचं तयार नाही. पण मग त्याला म्हणलं इकडे ये म्हणलं, तुला समोर समोर सांगतो म्हणलं, वाटलंस समोर समजून सांगतो म्हणलं. हे कसं आहे पोलीस असं हे झंझट बिंझट नको म्हणलं, त्यात लपड्यात पडू म्हणलं. पण ते पोरगं काय ऐका नाहीये. मग आता ते आईवालांना घेऊन इकडे येते.
बघ संजना, हा बघ आता ते पोरग इकडे येत आहे तुझ्यावर कंप्लेंट करणार आहे. मी म्हणते चांगलं तुला पोलिसांनी धरून न्यायला पाहिजे आणि चांगली शिक्षा व्हायला पाहिजे. हा कशाला एखाद्या लेकरावर खोटा आळ घ्यायचं बरं? हा मला म्हणली नाही नाही म्हणली, त्या पोरांनी सगळे म्हणली कारस्थान केले म्हणली, ते पोराचंच हात आहे म्हणली. हा ते पोरग ओरडू ओरडू सांगत होतं, तुझ्या विश्वास ठेवला आणि तूच अशी निघली. अगं किती मोठं किती धक्का देशील गाजून. हा
नमस्कार म्हणलं.
हो बया आले ही, आता काय सांगा बया. हा आता हे एकटा दिसतोय आल्याला, काय माहिती नाही तर मामा म्हणतोय की ती विकी ही आलाय. हा काय काय आता काय बोलावं काय, एवढं वर नाक करून बोलली मी. आता काय गबसावं लागेल आणि काय करावं लागेल.
या ना या पाहुणे, या घरात या. काय नाही, तेच पाहुणं जरा थोडं महत्वाचं बोलायचं होतं, त्यासाठी चालतो.
<laughs> या की या. विकीची बाबा ये ना, या बसा बसा. विकी बाळा ये की बाळा, ये बस बस. हे आई वगैरे येणार होते वाटतं, नाही आले हे. हा काय झालं म्हणजे, या की या बसा बसा, मी चहा हे टाकते, या बसा.
अच्छा, काय नाटकं करती, वा वा वा. लका आईच नाटकी बाजी म्हणल्यानंतर पोरगी तर असणारच की. हम्म. नाही नाही, ती काय झालं, ती मुलगी आली होती जरा, तर मुलगी आणि ती जावाय बापू बाळू पाहुणं, त्यांना म्हणलं जावा तुम्ही घरी म्हणलं. आणि हे विकीची आई येणार होती, सांगितलं समजून, ती निघालीच होती, पण तिला म्हणलं नको येऊ म्हणलं, काय करायचं आम्ही सांगतो म्हणलं, बोलतो महत्वाचं म्हणलं आणि येतो म्हणलं वापस. त्यामुळं ती त्यांचं कॅन्सल झालं यायचं, मग आम्ही दोघं चालू आहे.
होय का? नाही नाही बरोबर आहे बरोबर आहे. या की मग या बसा मग. हा बसा, मी हे चहा टाकायला सांगते. विकी ये की बाळा बस.
नाही नाही काकू, धन्यवाद बरं का बसा म्हणल्याबद्दल, चहा घेऊन येते अशी म्हणल्याबद्दल. ह्याच्या आधी मी कधी ऐकलं नाही हो काकू तुमच्याकडून म्हणून. हा पण काकू काय माहिती आहे का, मी आता आहे ना पोलीस स्टेशनमध्ये प्रूफ घेऊन जाणार आहे. तुम्हाला कळालं असेल का नसेल माहित नाही, पण ते सांगण्यासाठी आलोय मी की तुमची पोरगी किती खोटं बोलली ती.
हो हो हो, म्हणजे कळालं ते. ते काय झालं, अरे विकी आम्हाला असं वाटलं की नाही का, आता ते बघ ती म्हणत होती मला विकीवर माझं प्रेम आहे, त्याच्यासोबत लग्न करणार आहे. मग असं आम्हाला आमचं कसं आहे, आम्हाला असं वाटलं र आता आमच्याच काय म्हणतात, आमचंच नाणं खोटं निघलं तर तुला बोलून काय फायदा आहे? हा आमच्याच पुरीने हो कसं आहे माहिती आहे का, आम्हाला फसवलंय बाबा, आम्हाला केवढा मोठा धक्का बसलाय तुला काय सांगू. त्याच्यामुळे हे तुझी काही चूक नाही माहीत आहे आणि ती साबित झाले, आम्हाला कळालंय, दाखवलं हे मामाने का नाही, ह्या सका मामाने आम्हाला ते रेकॉर्डिंग सगळं आम्ही ऐकलं. संजना काय बोलली तुझा बदला घेण्यासाठी ही बोलली ती, पण हे माझ्या पुरी पुरी कुणा ना लय मोठी चूक झाली बघ, मी मान्य करते बघ. हा हे कसं आहे पोलीस स्टेशनमध्ये हे जाऊन तर काय फायदा आहे ना. हा उगा कोर्टाच्या माणूस म्हणतो ना की कोर्टाची पायरी कधी चढू नाही आणि एकदा चढलं तर मग माणूस कंगाल होतं. तशातली गत असते रे बाळा.
नाही नाही काकू, होऊ द्या, आम्ही कंगाल होऊ द्या, आम्हाला कोर्टाची पायरी चढायचीच आहे. हं? चढायचीच आहे. बघू ना कोण किती कंगाल होतं हेच कळल. खोटा आरोप लावला ना, मी माझ्या काही गुन्हा नव्हता, माझी काही चूक नव्हती, तरी तुमच्या पुरीने खोटा आरोप लावला आणि तुम्ही ना नीटनीटकं विचार केला नाही काय नाही, तरी तुम्ही अक्षरशः मला बोललत, माझ्या बाबाचा आईबाबाचा अपमान केला तुम्ही, त्यांचे संस्कार काढले. हा मग आता मला सांगा काकू, तुमचे काय संस्कार आहेत हो? तुम्ही आता माझ्या आईवडिलांना तुम्ही बोललत ना, मग आता तुमचे तुमचे किती तुम्ही तुमच्या पोरांवर संस्कार संस्कार करता हे सांगा ना. हा त्यामुळे मी काय ऐकणार नाही. मी एवढं सांगायला आलोय की सगळं तुम्ही आता रेकॉर्डिंग ऐकलं म्हणल्यानंतर काय त्यात हेच नाही. मी रेकॉर्डिंगच होतं माझ्याकडं आणि तेच ऐकवायचं होतं, तुम्हाला प्रूफ पाहिजे होतं ना. मी एवढं ओरडू ओरडू सांगत होतो, तुमच्या डोक्यात येत नव्हतं ना. हा काय माहिती आहे का, तुम्ही माझ्या आईबापाचा अपमान केलाय, त्याच्यामुळं मला कोणी अडवू शकत नाही आणि मी पोलीस स्टेशनमध्ये जाणार म्हणजे जाणार. हे बघ विकी, मोठ्या माणसाला असं बोलायचं नाही. हा तुला सांगितलं ना, तू पण चूक केलेली आहे, तुला पण माफ केले, तुझं कॉलेज सगळं बंद करणार होतो, पण काय माहिती आहे ना, तू आहे ना निर्दोष साबित झाला म्हणून सनी आता तू एवढं लगेच बोलू नकोस. हं? त्या आईबापाची काय चूक आहे, तू त्यांना कशाला बोलतोय? हा चूक कोणाची? संजनाची चूक आहे ना, मग तिला बोल, त्यांना कशाला बोलतोय तू? हे बघा बाबा, काय माहितीये का, मला माहिती आहे मोठ्या माणसांना नाही बोलायचं आणि त्यांची काय चुकी नाही, हे संजनाची चुकी आहे. तिला पण मी तिला तर शिक्षा देणार आहे, पण ह्यांनी पण आहे ना तुमचा विचार, तुमची काय चूक होती का? तुमची चूक नव्हती, आईची काही चूक नव्हती, तरी पण हे तुमचा अपमान केलाच ना, म्हणून आहे ना शेवटी कर्म खालीच आहे, म्हणून मी त्यांना बोलतोय. लय बोलत होत ना, तर आता बोला ना मग म्हणाव. हा आता बोलायला तुमच्या पुरीने काय जागा ठेवली का शिल्लक म्हणाव? हा म्हणून बोलतोय बाबा, आणि तुम्ही मला आता थांबू शकत नाही.
अगो बे, आता हिला काय बोलावं तरी, आता काय करावं, आपल्या पोरगी चुकली, बोलणारच किती, त्याचं काय चुकलंय?
हे बघ विकी, तुम्हाला सांगितलं होतं की तिथं काय असं तमाशा करणार नाही म्हणून. हा फक्त तुला प्रूफ दाखवायचं आहे ना आणि स्वतःला निर्दोष साबित त्यांच्यासमोर करायचं आहे ना आईबापासोबत. हा मग तेच करायचं आहे, त्यांना ते माहीत झाले आपल्या आधी. हा सका मामाने दाखवलेलं आहे. तू आता हे काय जे काय असेल ते झालं गेलं कोण गेलं मिळालं, काय बोलू नकोस, आपलं वापस चल. नाही नाही बाबा, असं कसं वापस चल? ह्यांनी लय त्रास दिलाय मला, जे दिला दिला, तुम्हाला पण त्रास दिला, आईला पण त्रास दिला, ह्यांच्यामुळे आहे ना आपल्याला लय लय भोगलंय आपण. हा त्याच्यामुळे आहे ना मानसिक त्रास ह्यांनी लय दिलाय, मग आता त्यांना मी त्रास देणारच आहे, सोडणार नाही बाबा. आणि तुम्ही मला थांबू शकत नाहीये, माझ्या हातमध्ये काही चुकी नाही आणि मी तुमचं ऐकणार नाही आता.
अगं ए संजना, हा काय बघत काय बसली आहे? आता तुझ्या आई बापाला किती काय काय पोरग बोलतंय बघितलं ना, तू एवढी मोठी चूक केली. हा अगं जा ना त्याची माफी माग, एवढी त्याच्यावर आरोप लावला, त्याचं आयुष्य खराब करायला गेली होती तू. हा अगं तोंड काळं केलंच केलं दुसऱ्यासोबत आणि त्या लेकरावर आरोप केलास तू, जा त्याची माफी माग, माफी माग लवकर जा. हा तुझ्यामुळे आम्हाला सुद्धा जीव जायची पाळी आहे. हे बघ विकी, माझ्याकडून मोठी चूक झाली, मी मी तुझा बदला घेण्यासाठी मी हे सगळं तुझ्यावर आरोप केला, पण ह्यातमध्ये तुझी काही गलती नाही माहिती आहे मला. पण हे बघ, माझ्या आईवडिलांना काय बोलू नकोस बघ, मला माफ कर. मी मी तुझी माफी मागते, तुझ्या आईवडिलांची माफी मागते, मी कुणाची तू सांग मला, मी सगळ्यांची माफी मागते. पण हे बघ, हे बघ, तू पोलीस स्टेशनमध्ये जाऊ नको आणि माझ्या आईबापाला त्रास देऊ नको प्लीज. माझ्याकडून लय मोठी चूक झाली, माफ कर बघ विकी मला, खरंच सांगते, माफ कर.
हो का? आता तुला तुझ्या आईवडिलांची चिंता येते का? हा, ही खोटं सगळं माझ्यावर जे आरोप करण्याऐवजी तुला कळलं नाही का तेव्हा की मी माझ्या आईवडील सुद्धा तुझ्या समोर माझ्या वडिलांनी माझ्या थोबाडीत लावलं, मला किती काय काय बोलले आणि खाली मान घालून सनी मी ऐकत होतो आणि तुला लय आनंदाच्या उकळ्या फुटत होते ना, नाटक करत होती ना रडायचं, माझ्यावर आरोप करत होती. बघितलं ना काय झालं ते? हा, खोटं टिकत नसतं, लक्षात ठेव. अगं मी तुला आहे ना, मी पण आहे ना अक्षरशः तुझ्यासोबत लग्न नव्हतो करणार, ठीक आहे, मान्य केलं मी. हा, सगळं चूक मान्य केली, पण आहे ना ही अशी एवढी मोठी चूक मी करू शकत नाही कधीच. कळलं का? की तू एवढं तुझ्या आईने माझ्या आई वडिलांचं फार संस्कार काढलं, सगळं काय काय काढलं का? तर आम्ही गरीब लोक आहे, गरिबांनी काय काय पण सहन करायचं का? हा, श्रीमंतांनी बोललेलं. त्याच्यामुळे हे बघ, मी काय कोणाचं ऐकणार नाही. मी डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये जाणार आणि तुझ्याविषयी कंप्लेंट करणार. मग जा, पोलिसांना काय सांगायचं ना ते सांग आणि तिथं रडायची किती नाटकं करायचं ते कर. मग कळल पोलिसांनी हाणलं का नाही तुला लेडीज पोलिसांनी, मग कळतं की कोणावर किती आरोप करायचा आणि कोणाचं आयुष्य उद्ध्वस्त कसं करायचं. आणि खोटं खोटं तुझे जे आश्रय आहेत ना ते पण तिथं दाखव, हं? मग तिथं चालतात का न चालतात ते बघ.
नाही नाही विकी, हे बघ, हे बघ, माफ कर, माफ कर, एवढेच वेळेस माफ कर. मी मी आहे ना तुला खरंच तुझं नाव सुद्धा कधी घेणार नाही आणि तुझ्या आई कधीच नाही त्रास देणार. माफ कर मला, खरंच माफ कर. आपल्या दोघांमध्ये जे काय नातं होतं ते इथं संपव. पोलीस स्टेशनमध्ये जाऊ नको, माझं आयुष्य उद्ध्वस्त करू नको, माझ्या आई वडिलांना त्रास देऊ नको. माझ्या आई वडिलांना मी लई त्रास दिलाय, माफ कर मला विकी.
बाबा, ह्यांना सगळं कळायला आहे ना आई बापांना की कोण चुकीचं आहे ते, त्यामुळे ही सगळी नाटकं करतात आहे. मला काय फरक नाही पडत कोण रडलं आणि कोण काय झालं तरी. बाबा चला लवकर, आपल्याला पोलीस स्टेशनमध्ये जायचंय. लवकर या, मी बाहेर थांबलोय, कारण मला जायचंय म्हणजे जायचंय.
आता ग बया, आता हे पोरगं काय ऐकत नाही वाटतं. काय करावं, अवघडच झालं बाय गे.
नाही नाही संजनाची आई, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. सांगतो मी विकीला समजून सांगतो मी. हं? येतो मी. संजनाची बाबा येतो मी. मामा येतो, चला.
होय होय, सांगा हो, सांगा, तेवढं लय उपकार होतील बघा. लोक माझी पोरगी नालायक निघले, आमचं नानच खोटं निघलं, तुम्हाला लय बोलले बघा, तुमच्या पाया पडते मी. हा, हे बघा विकीची बाबा, तुमच्या पाया पडते तुमच्या. हा, तुमच्या ती बायकोला सांगा की बाबा माझ्याकडून चुकलं, मला वाटलंच तुम्ही फोन करा घरी गेल्यावर, त्यांची माफी मागते. हा, पण हो का माझी पोरगी का नाही आम्हाला सुद्धा तिने धोका दिलाय, मग त्याच्यामुळे तुम्हाला आम्हाला आम्हाला काय वाटलं तुमचं पोरानेच माझ्या पोरीला फसवलं असं वाटलं बघा. हा, सांगा हो तुमच्या पोराला तेवढं दोन गोष्टी सांगा समजून. कशाला म्हणा पोलीस केस हे करतोय. हा, आमच्या ते किती जर केलं तर आमची पोरीची साईट आहे हो म्हणून म्हणते मी.
नाही नाही, सांगतो मी, समजून सांगतो. नाही जाणार पोलीस स्टेशनमध्ये. येतो मी. संजना, येतो मी. हं? काळजी घे. संजनाची बाबा, सांगतो मी विकीला समजून सांगतो, ऐकल ती माझं. नका टेन्शन घेऊ, आलोच मी. बरोबर, ठीक आहे.
काय ग ए संजना, हा नाही त्या पोरावर खोटा आरोप केला तू, कमीत कमी आम्हाला तर सांगायचं होता ना, सांगायचं होतं का नाही? हा, अगं तुझं मुर्दा बसवला, तू जगती तर कशाला ग, कशाला जगती सांग ना. अगं लहानाची मोठी केली तुला एवढं ही करण्यासाठी, ही दिवस दाखवण्यासाठी का? हा, अगं अजून काय काय दाखवायचंय नक्की? हा, आत्ताच सांग आम्हाला. म्हणजे कसं आहे माहिती आहे का की रोज मरण्याऐवजी एकदाच मरलेलं बरं. हं?
अगं बोल की, काय बघत बसली की? हा, वाचा गेली काय आता? हा, हिचा मोडदा हिचा सकाळ काय कार्टे निघाली काय माहीत. आता का बाय, बघितलं का आदितीचे बाबा, बघितलं कशी ना बोलताच गेली आहे? हा, चोर ती चोरांवर शिरजोर. हा, कशी हिंमत झाली? हा, काय हाय का हिला लाज बीज थोडी तरी, बिनलाजीची कुठली?
हे बघ, तिला काय बोलून काय फायदा नाही. जेवढं आपल्याला टेन्शन आलंय ना तेवढं तिला आले. पण ती का खोटं बोलली तिने सांगितलं ना, ती आधी त्याने ते आपलं काय त्या ह्याने धोका दिला होता विकीने, ते तिला जरा थोडासा धोका दिलता, त्यामुळे तिला बदला घेण्यासाठी ती असं केलं. पण आता मला ह्याचं टेन्शन आलंय की का ती शांताबाईचं जावाय म्हणते ही, त्याला ही ह्याचंच मला विचार करून करून डोकं फुटायची वेळ आली बघ.
अहो कशाला विचार करताय? हा, विचार कशाला करताय? ही संजना म्हणणारी तर आहे ना, आता काय सांगू, आपल्या नशिबाला असली आली. हा, कुठून फायदा झाली काय माहीत, मिली असती तर बरं झालं असती. पण शांताबाईच्या त्या जावायला पण कळू नाही काय? हा, त्याला कसं कळलं नाही? त्याला बायको असताना दुसऱ्या पुरीसोबत तर त्याला लाज कशी वाटली नाही? हा, नाही मी म्हणते ना, संजनाला म्हणलं मी फोन लावून दे, तर फोन सुद्धा लावून द्या नाही त्याला. हा, काय करावं, माझं डोकं चाला नाही आता.
नाही नाही, तसं नाही म्हणायचं मला, टेन्शन तर आलंच आहे. पण संजनाच्या चेहऱ्यावर कुठंतरी काहीतरी लपवते असं वाटतंय मला. आता तिने त्या शांताबाईच्या जावायचं म्हणजे त्या सूर्याचं नाव घेतलंय खरं, पण मला कुठंतरी असं काहीतरी वाटतंय की नक्की त्याचा हात आहे का नाही, का संजना खोटं बोलते हेच कळा नाही मला. ते जरा मला बारकाईने लक्ष देऊन शोधून काढावं लागेल. हे बघ, हे बघ विकी ऐक, हे बघ, पोलिसामध्ये तू जर आता गेला तर ती दुश्मनी वाढत असते. हे जर केलं तर ती पैसेवाले लोक इथं पुरीला काही जास्त दिवस आतमध्ये ठेवणार नाहीत, माहिती आहे का? परत ती कसं एक कुठून नाही कुठं आहे ना किती वर्षाची दुश्मनी निघत असते, कशाला उगाच त्यातमध्ये पोलीस त्या ह्याच्यामध्ये अडकतोय? हा काय हो विकीचे बाबा, बरोबर बोलतोय ना मी? विकी ऐक, हे बघ मला सांग, तू माझं थोडं ऐकणार का ना सांग बरं? हा, ही पूर्व कशामुळे सापडलं? माझ्यामुळे सापडलं. मी सांगितलं ना तुला संजनाला कॉल कर, रेकॉर्डिंग कर. हा, मग जरा थोडं मामाचं ऐक जरा. हा, मी काय तुझं काही हे करणार नाहीये, पोलीस स्टेशनमध्ये जाऊ नको, ऐक तू जरा. ओ सका मामा, मी आहे ना तुमचं उपकार विसरणार नाही, तुमच्यामुळे मी निर्दोष साबित झालं हे खरं आहे. पण नाही नाही, ते पैसेवाले लोक असले म्हणून काही आम्ही गरिबांनी काही सगळं हातावर हात ठेवून बसायचं का? हा नाही नाही, मी असं काय खपून घेणार नाही सका मामा. कसं आहे माहिती आहे का, मी जर आता पोलीस स्टेशनमध्ये नाही गेलो, उद्या तिने परत काय माझ्या उलटा आरोप केला तर पोलिस म्हणतील की तू माहीत होतं ना तुला आधी, मग तू का नाही तेव्हा पोलीस स्टेशनमध्ये आला? हे असं झाल्यानंतर काय करायचं? आणि दुश्मनी बिश्मनी काय नाही वाढत, कायदा सगळ्यांना सारखाच असतोय, ते गरीब असो किंवा श्रीमंत असो, त्याचं काय नसतंय. त्याच्यामुळे मी हे बघा सका मामा, माझं ठरलेलं आहे, त्यामुळे मी पोलीस स्टेशनमध्ये जाणार आणि तिच्याविषयी कंप्लेंट करणार म्हणजे करणार. ते माझा बदला घेण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये जाणार होते ना, मग जा ना म्हणावं. तेव्हा तुम्ही अक्षरशः तिला कोणी अडवलं असतं का? नसतं ना. मग तुम्ही का तिची साईड घेताय? हा, तुम्हाला नाही मी तुरुंगात खेचणार, तिला खेचणार आहे. तिच्या आईवडिलांना सुद्धा काही त्रास नाही देणार मी. तिला घ्यायचा होता बदला, तर आता मी दाखवतो काय असतंय बदला ती.
हे बघ विकी, ऐक तू 2 मिनिटं ऐक. ती पोरगी आता हे बघ, ती पोरगी तुझी माफी मागत होती का नाही, ती परत पोलीस स्टेशनमध्ये जाणार नाही, ती अक्षरशः तुझं नाव पण घेणार नाही. तुझ्यापासून ती सावध आहे, त्यामुळे ती आता तू प्रूफ म्हणणार आहे ना, माझ्याकडे पण आहे, त्यामुळे टेन्शन घेऊ नको तू. अहो सका मामा, ती संजना काही लायकीची ना, मला घ्या ना विचारून तुम्ही. हा अहो ती आहे ना, हे बघा मी मान्य करतो, मी तिच्यावर खोटं प्रेम केलं होतं त्या रियाचा बदला घेण्यासाठी, पण ती आहे ना अक्षरशः ती रिया तिचे ते भाऊ आई वडील सगळ्यांच्या विरोधात जाऊन त्यांना किती काय बाय काय बाय बोलत होती. आणि मग शेवटी मी जर की जर केलं तर लांबच आहे, त्यामुळे ती काही करू शकते. त्याच्यामुळे मला एकदा तिच्याविषयी कंप्लेंट केली का नाही, माझी तिथं नोंद लागली ना म्हणजे कळल. कारण कसं आहे, ती कधी पलटी मारू शकते, ती पुरीचा काही नियम नाही, त्यामुळे मी तिच्यावर विश्वास ठेवू शकत नाही. नाही नाही बरोबर आहे, तू तिच्यावर विश्वास ठेवूच नको ना. मी कुठं म्हणतो तुला तिच्यावर विश्वास ठेवू नको, ठेवू ना, पण माझ्यावर तर विश्वास आहे ना तुझा. हा आला का तुला ह्याच्यातून मी सोडवलं, तुझ्यावर आरोप लावला होता, तुझं वडील तरी ऐकत होतं का? सगळी तुझ्या विरोधात गेली होती आणि मी एकटाच तुला, मला वाटलं कुठं तरी तुझ्या बोलण्यातनं खरं, म्हणून एवढी धडपड करून सनी मी तुला सोडवलं का नाही ह्यातून? हा प्रूफ दिला ना मिळून सनी तुला, काहीतरी डोकं लढून सनी. माझ्या विश्वास ठेव ना, ती नाही जाणार असं काही करणार नाही म्हणतोय ना. एक वेळेस माझ्यावर विश्वास ठेव, मग बघू पुढचे पुढे. मग तू जर अक्षरशः तिने परत काय केलं ना, मी तुझ्यासोबत येतो पोलीस स्टेशनमध्ये तिच्याविषयी कंप्लेंट करायला, मग तर झालं ना. हा अहो सांगा तुम्ही विकेचे बाबा ह्यांना सांगा समजून जरा. आता कसं सांगा, मी सांगतोय तुम्हाला उलट चांगलं तर. सका मामा आता तुम्ही म्हणताय म्हणून तुमच्यावर विश्वास ठेवून सर मी पोलीस स्टेशनमध्ये जात नाही बरं का. पण आता परत ते म्हणतील, त्यांना अजून लई इगो चढल ना, त्यांना म्हणतील की नाही शेवटी ही घाबरलीस का नाही, लई म्हणत होता पोलीस स्टेशनमध्ये जातो कंप्लेंट करतो, नाही केली असं तसं असं म्हणणार ना. अरे विकी म्हणू दे ना मग, म्हणण्याने काय होणार आहे? हा अरे बघ पोलीस स्टेशनमध्ये गेलं का नाही पोलीस तिलाच नाही तुला सुद्धा सारखं सारखं बोलवतात. तू सारखं सारखं जमणार आहे का? तुझं कॉलेज बघणार आहे का? ती बिचारे आई वडील तुझे त्यांच्या चेहऱ्याकडे तरी बघला का तू? हा आला का कष्ट करते ते रानात एवढं उन्हात अनात, ऊन नाही म्हणत ताण नाही म्हणत, एवढं कष्ट करते, तर तू त्यांना आता पोलीस स्टेशनमध्ये चक्रा मारायला लावणार आहे का? हा कितपत योग्य आहे सांग बरं. काय हरकत नाही, आपण थोडंसं बारक्या बापाचं व्हायचं, त्यांना काय वाटायचं ते वाटू दे. हा फक्त तू निर्दोष साबित झाला हे महत्वाचं आहे ना. हा बाकी गेलं सगळं उडत. ठीक आहे सका मामा, तुमच्या बोलण्यावरून विश्वास ठेवतो आणि येतो मग मी. नाही जात पोलीस स्टेशनमध्ये जातो तर आईलाही सांगतो, आई येणार होती, आई तर म्हणली की मी त्या बाईला लई बोलणार आहे म्हणली, संजनाच्या आईला लई काय काय बोलणार होती ती माहिती आहे का? उगा आपण कसं तरी तिला आम्ही सांगितलं नको आई जातो मी आणि बाबा जातो असं तसं, नाही तर तनय आणि ही बाळूदाजी गेले त्यांच्या तिकडं आणि बाबा मी आलो इकडं. आता आईने मला दोनदा तीनदा फोन केला होता, आईला म्हणलं निघालोय, आई म्हणली काय झालं काय झालं, म्हणलं आल्यावर सांगतोय. बरं ठीक आहे सका मामा, येतो मग मी. हो हो चालेल, ये बिंदास राहा, नको टेन्शन घेऊ आता, आणि असल्या पोरींच्या लपड्यात काय पडू नकोस. हं? या मग या. विकेचे बाबा या मग, नका टेन्शन घेऊ. हं? हो हो चालेल सका मामा, आणि माफ करा बघा, कारण तुम्ही माझ्या विकेला ह्यातमधून सोडलं बरं का. मला असं वाटत होतं माझं पोरगं नालायक आहे, आणि हाय ते नालायक, एवढं पण काय हे नाही. पोरीला मी म्हणतो पोरीला बोलायची काय गरजच नाही ना एवढी. आणि हे बघा सका मामाला माफ करा, कारण तुमची भाची शालिनी तिच्या संसारामध्ये जरा थोडं तनय आणि काय म्हणतात ना मोडल्यासारखंच केलं या माझ्या पोरीने, पण त्याबद्दल पण मी माफी मागतो बघा, कारण माझी पोरगी तिथं थोडी चुकलीच आहे. लग्न झालेल्या माणसासोबत तिने लग्न केलं, हे आता काय प्रेम आंधळ असतं ह्यालाच म्हणतात, काय बोलणार आता आपण.
नाही नाही, तू माफी बिफी काय मागू नका. कसं आहे, जी गोष्ट व्हायची ती होतच असती. आपण बोलून आणि हे करून काय उपयोग नाही बघा. हा, जाऊ दे आता. काय माझ्या भाचीचा संसार मोडला म्हणजे काय ते तुमच्या पोरीने मोडला असं नसते. आता माझ्या भाचीच्या संसारामध्ये देवाने पुढं काहीतरी लिहिलं असेल, त्याच्यामुळे असं काहीतरी झालं असेल. हा, नका टेन्शन घेऊ तुम्ही. तुम्ही बिंदास जावा घरी. हा विकी, ने बाबांना. हा, आणि टेन्शन काय घेऊ नका. बरं बरं, ठीक आहे सका मामा, येतो मग. बरं बाबा, चला मग. आई फोन करते सारखं, चला निघू आपण. हा हा, चल. <laughs> आईला माणसं लईच मूर्ख बनतात राव. हा, आला का विकी, तुला पोलीस स्टेशनमध्ये नाही लावलं मी, तुझ्यासमोर सगळ्यांसमोर तुम्ही चांगलं झालोय, पण माझ्या शालिनीचा संसार तनयाने मोडला हे खरं आहे. काय माहिती का, शालिनीला फोन करतो आता. शालिनीला म्हणतो, शालिनी अगं रश्मी आणि शांताबाई तुझे दुश्मन आहेत ना, मग सुरेशचं तुझ्या भावाचं दुसरं लग्न लावून द्यायची तयारी कर. हा आ, सुरेशवर आरोप लावायचा आहे ना आईला. पण सका जरा डोकं लढवायला पाहिजे. पण काय, सुरेशला इकडं इकडं बोलून घेतो आणि दारू पाजतो त्याला लई, आणि त्याला बेशुद्ध करतो मी त्यात औषध टाकून, आणि संजनाला बोलवतो आणि फोटो काढतो. हां, म्हणजे प्रूफ होईल सगळ्यांना दाखवायला की बघा ही जे काय ती संजनाचं जे पोटात वाढतंय ना ते सुरेशचं आहे म्हणून. चांगली आयडिया. सका चल लाग कामाला. चला सुरेशला फोन करतो. आणि गोड बोलून त्याला अशी दारू पाजतो, संजनाला बोलून घेतो आणि फोटो काढतो. मग बघा प्रूफ. कुणी जर म्हणलं का ना सुरेशचा काय संबंध आहे, फोटो बघा फोटो, मग संबंध कळ. पण सुरेश म्हणेन माझा काय संबंध नाही, आला का तू नशामध्ये हे झालंय तुझ्याकडून म्हणतो. चांगली आयडिया.
हा नवीन नंबर कुणाचा आहे? बघतेस कोण आहे ते. हां हॅलो, हां कोण बोलतंय?
हा हॅलो, हा ओळखलं का नाही शालिनी? सका मामा बोलतोय.
काय सका मामा? सका मामा, तुझ्या तर मागावर पोलीस आहेत ना, अन कुठून बोलतोय सका मामा तू? आणि मला का फोन केलाय? हे बघ सका मामा, आता तू काय माझा मामा नाही काय नाही. तू आहे ना माझ्या आईवडिलांना फसवलं ही सगळं आहे ना. तू मला मला म्हणला की त्यांची तुझ्या नावावर प्रॉपर्टी करणार आणि स्वतःच्या नावावर करून घेतली, पण ते शेवटी तुझ्या नावावर राहिलीच नाही, लक्षात ठेव. त्याच्यामुळे मला आहे ना तुझं काय नातं ठेवायचं नाही आणि फोन करू नकोस मला. ठेव फोन.
हे बघ शालिनी, मी तुझा मामा नाही असं म्हणण्याने नातं आहे ना खलास होत नाही, लक्षात ठेव. हा हे बघ, तुझ्या आईचा मी सक्का भाऊ आहे, मी मान्य करतो. मी जरा थोडंसं लालची झालो होतो, पण ती मला हे बघ, मला शिक्षा भेटली का नाही, मी परत तुझ्या दारात तर तुझ्या बापाच्या दारात आलो का नाही आलो ना? पण शेवटी किती जर केलं तर तुझ्यावर माझं प्रेम आहे, माया आहे, कळलं का? मामा आहे ना भाचीवर माया करत असतो, तुला ते कळणार नाहीये. मी तुला महत्वाचा फोन कशासाठी केलाय ते ऐकून घे पहिलं आणि मग तू फोन कट कर. हा.
काय बोलायचं महत्वाचं आता? आता हे बघ, किती काय महत्वाचं असेल तर हे बघ सका मामा, तू काय मला फोन करू नको. आणि हे बाबांना आणि आईला कळालं तर ते मला घराबाहेर काढतील मग. आधीच तर मला माझ्या नवऱ्याने घराबाहेर काढले आणि आता मला ह्यांनी काढलं तर मला रस्त्यावर राहावं लागेल मग.
हे बघ शालिनी बाळा, तुला रस्त्यावर राहायची काही गरज नाही. आणि तसं ती प्रॉपर्टी तुझ्या नावावर आहे ना, काढ किती तुझ्या नवऱ्याला आणि त्याला बाहेर. हा हे बघ ऐक, तुझा संसार कोणी मोडलाय? त्यांचं दिवस भरत आले, कळलं का? त्यांचं दिवस भरत आले ते तुला माहित आहे ना तुझा संसार कोणी मोडलाय ते?
कुणाचा म्हणजे माझ्या नवऱ्याचा का तनयाचा? ती तनयानेच मोडला ना माझा संसार, दुसरं कोणी मोडणार आहे तेव्हा?
अरे तुझ्या नवऱ्याचं पण नाही आणि तनयाचं पण नाही. हा, मूळ मूळ कोण आहे? मूळ वाक्य त्याचं तुला कळलं का? मूळ सूत्रधार कोण आहे? हा, रश्मी आणि शांताबाई. त्यांनी ती तनया कुणाची ही तुझी जी आहे ना ती शांताबाई, शांताबाईची मैत्रिणीची पोरगी आहे. आणि मूळ सूत्रधार कोण आहे? शांताबाई आणि रश्मी. कळलं का तुला?
काय काय बोलतोय सका मामा तू? हे बघ, माझा संसार मोडलाय ते त्या तनयाने मोडलाय. त्या रश्मीचा आणि शांताबाईचा काय हात आहे तेव्हा? मान्य आहे मला ती तिच्या मैत्रिणीची पोरगी आहे, पण ती आपल्या नंतर म्हणली ना की माझी मैत्रिणी पण तिलाच माहीत नव्हतं की माझ्या नवऱ्यासोबत ती लग्न करणार आहे किंवा ती तनय आहे म्हणून सनी. मग आता त्यांचा काय संबंध आहे?
अरे शालिनी, तुला येडी आहे, तुला माहित नाही. हे बघ, तुला माहित आहे का सुरेशने काय कारस्थान केले? हा, केलं नाही पण तू हे बघ, मला सांग, तुझ्या नवऱ्याने आहे ना, तुझ्या नवऱ्याने दोन लग्न केली, म्हणजे तुझ्यासोबत पहिलं लग्न केलं आणि नंतर दुसरी बायको तुझ्या उरावर सवत आणली, आणली का नाही? हा, शांताबाईला रश्मीला कधी एका शब्दाने तुला विचारलं का कुठं राहती, कुठं राहती माझी नणंद शालिनी, कुठं राहती, कशी काय, तुला किती त्रास होतोय विचारलं का? हा, नाही विचारलं ना? नाही विचारणार ती, कारण त्यांना आनंद झाला होता. कारण तू आहे ना ती शांताबाईची पोरगी रश्मीला हा भांडत होती ना, म्हणून त्यांना आहे ना ते त्यांना काय फरक नाही पडत, हसत्यात उलट. माहिती आहे का, तुझ्या नवऱ्याने दुसरं लग्न केलं ना तर हसत्यात तुझ्यावर, माहिती आहे का? मग मला काय म्हणायचंय, रश्मीच्या नवऱ्याने म्हणजे तुझ्या भावाने सुरेशने दुसरं लग्न केलं तर रश्मीच्या उरावर सवत आणली तर काय म्हणायचंय तुला?
म्हणजे हे बघ सका मामा, तुला काय म्हणायचं मला बिलकुल काय कळत नाहीये. काय म्हणायचं तू स्पष्ट मुद्द्यावर ये.
हे बघ शालिनी, तू एक काम कर, तू अक्काला पण सांगू नको की माझा फोन आलता म्हणून सनी, कोणालाच घरात सांगू नको. तू मला भेटायला येऊ शकते का? मी तुला काय करतो, व्हॉट्सअपला लोकेशन पाठवतो, तू मला भेटायला ये आणि तुला सविस्तर भेटल्यावर सांगतो. हा, हे बघ, सूर्याचं दुसरं लग्न लावून देऊ आपण आणि मग शांताबाईचं आणि त्या रश्मीचं तोंड कसं होतंय बघ. आता लगे लगे नाही, पण तू हे बघ, मी फोनवर काय सांगू शकत नाही, तू मला भेटायला ये, मी तुला लोकेशन पाठवतो.
हे बघ सका मामा, मला तर असल्या लपड्यात पडायला नको वाटतंय बाबा. काय करायचंय, माझ्या नवऱ्याने आहे ना दुसरं लग्न केलं, ती मला किती त्रास होतोय ते मला माहित आहे. आणि तोच त्रास रश्मीला कशाला द्यायचा बिचारीला? जाऊ दे ना बिचाऱ्यांना. हे बघ, तसं किती जर केलं तरी तो सुरेश म्हणणार माझा सक्का भाऊ आहे आणि मग मी मान्य करते ते रश्मी मला आवडत नाहीये, पण कशाला उगाच हे उगाच त्यांचा संसार उद्ध्वस्त केल्यासारखं. आ मी हे बघ, मी दुसऱ्यांचा संसार उद्ध्वस्त किंवा दुसऱ्यांचं हे करत होते मी, तर बघितलं ना माझ्या बाबतीत काय झालं. त्यामुळे सका मामा मला वाटतंय नको, आणि तू जे काय करत असेल तू सुद्धा हे थांबव.
शालिनी, हे बघ, तू मला एकदा भेटायला ये, मग तुला सविस्तर सांगतो आणि मग तू तिथून निर्णय घे, फोनवर काय बोलू नकोस. हं?
बरं ठीक आहे, व्हॉट्सअपला लोकेशन पाठव, येते मी. आणि आईने काय विचारलं तर सांगते मी तिला मैत्रिणीकडे चालली वगैरे. पाठव मला.
चालेल, ठेव मग, ठेव.
काय चाललंय सका मामाचं? आणि असं का बोलला की सुरेशचं दुसरं लग्न रश्मीच्या उरावर सवत, म्हणजे काय काय म्हणायचं काय सका मामाला? आणि एवढे दिवस कुठं होता? एवढे दिवस फोन नाही काय नाही. काय सका मामाच्या डोक्यात काय काय शिजतं काय माहीत. मला तर ह्या सका मामाच्या नादी नको लागायला वाटतंय, पण काहीच कळा नाही. बघू भेटून तर येते एकदा, काय म्हणतोय ते बघते.
हा, आता येईल खरी मजा. शालनीला आले का नाही मग सांगतो सगळं सविस्तर. काय रे सुरेश, हा मला हाणतोय तुम्हाला? तुझ्या लका मी तुझा मामा आहे, तू मला हाणतोय बापाचा ऐकून सनी. तुझ्या बापाने पण मला हाणलं, तू पण मला हाणलं. लय रश्मी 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 करतो ना. आता सुरेश तुझ्यावर आरोप लावला आणि रश्मीचा तुझा संसार तोडला ना तर नाव नाही बदलणार मी. तुझ्या आईला तुझ्या सका लय आनंद भेटतो काय तुम्हाला आनंद? माझी बहीण पण लका सख्खी असून अक्काने पण लका माझी साईड घेतली नाही, मला घराबाहेर हाकडलं. माझ्या नावावर केली होती प्रॉपर्टी, मला हाणून मारून सरी सही घेतली. आता तुम्हाला दाखवतो भाऊजी, तुम्ही मला घराबाहेर हाकडलं ना, तुमच्या पोराचा विषय बघा कसं करतोय मी. सका मामाच्या नादी लागता काय तुम्ही? शालिनी बाळाला असं समजून सांगतो का नाही, रडण्याचं नाटक करतो ते आल्यावर, आणि मग सगळं सविस्तर सांगतो मी. आणि रश्मीविषयी आणि शांताबाईविषयी असं तिच्या डोक्यात भरवतो का नाही, तयारच झाले पाहिजे माझ्या प्लॅनमध्ये.